माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या सुकन्या श्रीजया चव्हाण यांच्या भाषणाची सध्या एकच चर्चा सुरू आहे. श्रीजया चव्हाण यांनी संत सेवालाल महाराज स्मारकाच्या भूमिपूजन कार्यक्रमात बंजारा बोलीत समाजाला साथ घातली आहे.
नांदेडचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत भोकर मतदारसंघात तब्बल 927 कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. यावेळी श्रीयजा चव्हाण यांनी बंजारा समाजाला भावनिक साथ घातली आहे. श्रीयजा ह्या विधानसभा निवडणुकीतील संभाव्य उमेदवार आहेत. श्रीयजा यांचे भाषण इतके अस्सलिखित होते की बंजारा समाज बांधवांनी टाळ्या वाजवत त्यांना प्रतिसाद दिला.
मी नुसतं हे बोलणार, आज येथे जमे मार समस्त गोर बंजार परिवार मारो जय सेवालाल. मारे परिवार पर संत सेवालाल महाराजे घणो आशीर्वाद छ केन हमार परिवार खूब धोड़े इच्छे वेती के संत सेवालाल महाराज न भव्य स्मारक साहेब में येनुच हमार परिवार इच्छा येती भोकर में वेलू आज हमार मागणी पूर्ण वेनू इच्छा भी पूर्ण वेली. आखरमा अत्रच बोलू છું, संत सेवालाल महाराजांना आशीर्वाद आजी मारा गोर बंजारा समाज साथ हमारे परिवार सोबत हमेशा रहेलू हीच सेवालाल महाराज चरणी प्रार्थना सुद्धा करजो. मी एवढंच बोलते की म पण तमार गामेर बेटी छू, म पर તમારા આशीर्वाद रे दो. आज आयाज जोक मार नायक कारभारी डाव सण मारे याडी बहने फुप्पी मामी मारे समस्त मार जय सेवालाल. आपण सर्वांनी एक नारा देऊया, संत सेवालाल महाराज की, भवानी माते की. खूप खूप धन्यवाद.
Praveen Kumar Deshmukh, MCN news, Nanded.